हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्लॉग थोडा फॅमिली स्पेशल व्लॉग असणार आहे माझा, कारण जे हे आमचं ॲक्च्युली रिच्युअलच आहे की दरवर्षी आम्ही सगळे फॅमिली जेव्हा गावी एकत्र असतो, एक म्हणजे सगळं कुटुंब आमचं एकत्र असतं, तर त्यावेळेस सगळ्यांचं जेवण एक एक दिवस तरी असं म्हणजे सोबत झालं पाहिजे. तर ह्या आधी जसं की माझ्या एक्झाम्समुळे मला यायलाच भेटलं नव्हतं, त्यावेळेसही ते जेवण झालंच होतं. पण आता मी आली आहे त्याच्यानंतर पण म्हटलं की चला परत एकदा आपण एक थोडा प्लॅन करूया, बेत बनवूया आणि पूर्ण फॅमिली एकत्र जेवण करूया. तर आजचा आमचा जेवणाचा विषय आहे की आज अचानक आम्ही सगळ्यांनी ठरवलं की बिर्याणी बनवूया आणि बिर्याणी बनवून सगळ्या फॅमिलीने एकत्र बसून जेवूया. तर आता माझी काकी, म्हणजे माझी सगळ्यात सेकंड लास्ट नंबरची काकी आहे, ती बिर्याणी बनवणार आहे आणि त्यात मी तिला मदत वगैरे करणार आहे. तर आपण बघूया आता आमचा बिर्याणीचा बेत कसा काय जातो आहे, किती वेळ लागतो ॲक्च्युली आमची बिर्याणी बनायला, कारण दिवसभर लाईट नव्हती आणि त्यामुळे सगळ्याच कामं रखडली होती. पण बघूया हळूहळू पटापट कसं काय जमेल तसं करून तुम्हाला तुमच्यापर्यंत पण व्हिडिओ पोचवूया आणि आमची बिर्याणी पण बनवून घेऊया. तर चला जाऊया आपण पटकन जेवण बनवायच्या तयारीला.
हाय गाईस, तसं तुम्ही बघितलं असेल इथे आमच्या जेवणाची तयारी चालू आहे.
अगं बघून ही काय.
आणि ही बघा तुमची ॲडमिन टोप कशी काढते.
आणि त्या मॅडम,
आमच्या घरातली माणसं जास्त आहेत ना.
त्या मॅडम तिकडे बस.
आणि ह्या मॅडम अशा बसलेल्या आहेत.
आणि हे आमचे मोठे मोठे टोप.
आणि हे बघा, आमची फॅमिलीच एवढी मोठी आहे की टोप पण मोठेच लागतात.
हा नाही, हा बसवेल ना.
बाहेरचा हा आहे, बाहेरचा बोलली.
बाहेरच बोलली.
सो इथे कांदे कापले जात आहेत.
हा एवढा लागेल. मग तो घे.
सो बघा ही कशी कांदे कापते.
तुला उभे कांदा पाहिजे ना का बारीक चिरून पाहिजे?
उभा बारीक चिरून नको, लांबडा बोलली काकी.
बारीक चिरून पाहिजे असेल तर पटकन त्याच्यावरती त्याच्यात
हां, त्याच्यावरती झाला असता पटकन, पण ती लांबडा बोलली. विचारूया तिला. फ्राय करायला काकी बोलली थोडासाच घेऊया, म्हणजे वरतून थोडं हे करायला गार्निशिंगसाठी. म्हणजे बारीक असेल तर मी पटापट क्रशरमध्ये करून टाकेन. किती वेळ लागणार आहे त्याच्यात करायला?
द्या दुसरं.
कोणी विचारलं का?
इथे बिर्याणीसाठी तांदूळ भिजत घातलेला आहे आणि इथे ही अद्रक लसूणची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर
तुम्ही दोघे
ही माझी काकी टोमॅटो कापते, आई आणि तुमची ॲडमिन दोघे मिळून कांदे कापतायत.
थोडीशी लाईट आहे.
ॲडमिनचे डोळे झोंबतायत.
ॲडमिनचे डोळे झोंबतायत. अभी खाना है तो काम करना पडेगा.
बाहेरची लाईट आहे.
सो तुम्ही इथे बघू शकता तुमच्या ॲडमिनचे हाल बेहाल झालेले आहेत कांदे कापून कापून.
बाबा काय करतायत ते पण दाखव.
ए
आणि बाबा आणि मी फक्त एन्जॉय करतोय.
काय बोललीस मला, ह्याच्यातले अर्धे लोक मुंबईतच ठेवले.
सो गाईज, ह्याच प्रकारे मी आणि बाबा बिर्याणी खाण्यासाठी उतावळे झालेलो आहोत.
तुझे बाबा बिर्याणी खात पण नाही.
हो, तरी उतावळे झाले.
तरी पण आम्ही उतावळे आहोत.
काहीही.
टोमॅटो क्रश करून झालेला आहे.
व्हायचंय अजून.
अजून खूप काही काम बाकी आहे.
टोमॅटो पण असे अर्धे कच्चे आहेत. इतके असे नाही आहे.
इथे नाही भेटत पूर्ण तिकडे
आणि एवढे मोठे मोठे आहेत वरतून.
व्हेज कच्चेच असतात.
सो गाईज, इथे चिकन मॅरिनेट करायला ठेवत आहेत. यामध्ये काय काय टाकलं आहे?
आणखीन काय आहे?
लाल मिर्च पावडर, लाल मिर्च,
दही टाकलेलं आहे,
तू काय काय टाकतेस ते सांग तिला.
लाल मिर्च पावडर,
ती नाही हे घे.
रेड चिली पावडर टाकले, हळदी पावडर टाकले, दही टाकलं आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट. आता
गरम मसाला,
गरम मसाला पण टाकलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवलं.
जिरा पावडर, जिरा पावडर, जिरा पावडर,
आधी बोल ना, मग एकदाच बोल ना. इथे अडकवते मला. आणि मोस्ट इम्पॉर्टंट मीठ पण.
पावडर, गरम मसाला, लाल मिर्च पावडर, मीठ आणि
Pro chef in the house.
अरे इकडे पण आहेत कांदे, ते कांदे बघ आधी मेहंदी काय यांच्यात आहे.
सो असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चिकनला.
मॅरिनेट.
मीठ घेतलंस?
हम्म.
हे मेहंदीचे कोन,
हम्म?
मेहंदीचे कोन.
काढणार आहे ना. जेवण झालं की बसू काढायला, काहीच नाही अजून.
सो ह्याच प्रकारे आपण आता ह्याला असंच सोडणार आहोत मॅरिनेट होण्यासाठी.
असं सोडणार आहे.
बोल.
मेहंदी काढशील ना?
हो नक्कीच.
पण हातासाठी टोप नाही काढला हो.
अगं हा का?
दम लगा के हईशा.
कुठे ठेवलास गं?
सो गाईज, मी पण माझा लवकरच एक ब्लॉग चॅनल खोलणार आहे.
आणि खीर बनवते. आणि खीर बनवते.
त्यामध्ये
हे मी अजिबात टाकणार नाही.
आणि खीर पण बनवते.
त्यामध्ये मी माझे मेहंदीचे ऑर्डर्स, डिझाईन्स वगैरे सगळं काही शेअर करेन. सो हिला जसं फॉलो करता तसंच माझ्याकडेही आले पाहिजेत फॉलोअर्स.
अरे
मेहंदी फॉलोअर्स कसे आता येतील? Order, order.
Orders. अरे वेडे,
फॉलोअर्स पण आणि ऑर्डर्स पण आल्याच पाहिजेत.
का तू व्हिडिओ काढतेस तुझ्याकडे फॉलोअर्स येतील.
हे बघा, इथे माझी रोस्टिंग चालू आहे.
नाही तर काय,
काय नाही ते काय,
आधी घरातल्यांना मेहंदी काढ,
हो, ऑर्डर मग आम्ही अशी दाखवू ना.
मग आम्ही दाखवू ना की बाबा आमच्या बहिणीने इतकी छान मेहंदी काढली आम्हाला.
असे डिझाईन काढते.
मग
चल आता बस मला काढ.
थांब, आधी जेवण होऊ देत मग.
आधी जेवण बनवा, जेवण बनवा आधी.
अरे झालं ना आपलं काम आता.
नाही नाही, अजून बाकी आपलं काम.
गप्प असं मेहंदी लावून बसायचं आणि
मला रात्री काढा, उद्या बुद्ध पौर्णिमा आहे ना, मस्तपैकी. टोमॅटो बस झाले की लागणार आहे?
माझं काम झालं की मला लगेच मेहंदी काढायला पाहिजे.
तुझं काम अजून झालं नाहीये, तू थांब.
समजलं तुला?
तुझं काम झालेलं नाहीये.
बस कुठे गेले त्या?
ॲज अ लिटल सिस्टर मला काय कामधंदे नाही आहेत आणि ॲज अ मोठी बहीण तिला कामच कामं आहेत.
गेल्या तिथे बाहेर गेल्या का? बाई बाहेर.
शेफ बाहेर गेल्यात जरा.
शेफ बाय.
इथे आम्हाला सांगणार कोण? अरे जास्त नको, ती बाहेर कशाला काढली?
नाही, एवढे कांदे बस होईल, कारण बरिस्ता जास्त बनवायचा नाही काय.
लोक हलवली तर तो काढला असेल.
चलताय.
अनहायजेनिक जेवण.
हाताला लागेल भाजताना.
टोमॅटो बस ना मम्मी एवढे.
आई इथे इन्स्ट्रक्शन्स देत आहेत सगळ्या.
एवढेच आहेत. बस नाही, एवढेच आहेत.
एवढेच आहेत.
हा.
मला वाटलं आहे.
आहेत टोमॅटो हवेत.
नाही, ती बोलते बस ना तर.
मग
तर गाईज, ही माझी सगळ्यात छोटी काकी. हां, हिच्यापेक्षा आणखीन एक मोठी आहे, तिच्यापेक्षा आणखीन एक मोठी आहे, त्याच्यानंतर माझी मम्मी, त्याच्यानंतर आणखीन एक मोठी काकी आहे आणि त्याच्यानंतर आणखीन एक मोठी काकी आहे. आमची फॅमिली खूप मोठी आहे, खूप मोठा फॅमिली ट्री बनेल आमचा. बाय.
तुमची ॲडमिन आज जेवण बनवते आहे म्हणून तिने माझ्या हातात कॅमेरा दिला आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी
आणि त्याचा ही मुलगी पुरेपूर फायदा घेते.
आणि मी फ्रीचा फुटेज खाणार, हे तर ऑब्वियस आहे. इथे टोप ठेवलेला आहे आणि इतक्या मोठ्या टोपामध्ये आज बिर्याणी बनवणार आहे.
नको इकडे लावू.
हे बाहेरच होतं.
बाहेर जातो.
हे बाहेरच होतं पण.
हे बाई, दरवाजा झाला इकडून उंच आला इकडे.
हे विनोद काकांनी दिलेलं आहे.
चालेल तरी
तिथे दुसरं मोठं काय झालं?
जवळकरांनी दिलेलं आहे ते.
ते कुठे आहे?
कपाटात आहे.
एक तुला असतो ना.
हो, त्याच्यावरती ते बरोबर राहतात. आपल्या एवढ्याशा टोपात नाही
त्याच्यावरती.
काय कामात
बसणार.
चुलीवर करायला पाहिजे होतं नाही?
मोठे मोठे टोप आणि कांदे पण पाहिजे होते. ग्रेव्ही आता कमी होईल. दही आणि कांदे थोडे कमी पडले.
मगाशीच सांगितलेलं.
बनवणारी एक आणि
हे लेअर लावण्यासाठी काकी चिकन वेगळं करते.
जास्त.
ही भाताची पहिली लेअर लागली जाते.
हा आवाज बघ सगळ्यांचे गाणी गायला.
माझ्या जीवाला एकदम धोका आहे,
काकी, ते बरीच ह्याच्यावरतीच टाकतेस की एकदम शेवटी टाकतेस?
शेवटी थोडासा आता.
उद्या सकाळी बोल ना. सकाळी हा जयंतीचा कार्यक्रम आहे.
सकाळी उठायला व्यवस्थित.
हा.
आणि मग बसा.
9 वाजता जायचं. पूजा
ना आवाज वाढवायचा नाही, काय करायचं.
दीदी,
अरे छोटा छोटा काचा काचा निंबोडा
निंबुडा निंबुडा
डफली
चला चला. हिला पूर्ण नऊवार साडी, हिला पूर्ण नऊवार साडी अंगात बस, हिला पूर्ण नऊवार साडी आणि रावणीच्या वजनान मोडली कचकन घोडा गाडी. बायको गाडी, बायको गाडी. ए, शमा. एकादशी दिवसभर लसीवर पिते ही लसी आणि फराळाने भरी दोन्ही खुशी, दोन्ही खुशी. देवा मला का दिली बायको.
तुम्हीच बोला शवर.
ते स्वरा बोलो.
तिलाच बोलव, तीच बरोबर वाढेल. चेहरा नका दाखवू.
ईशान, ताट दे जरा पुढे.
ते.
एक एक मिनिट. सुधा, यांना ग्रेव्ही दे पोरांना.
खा.
ते हे
मस्त आहे, मस्त.
सानू, कसं झालंय?
नाही दिली ग्रेव्ही.
खा.
अजून टेस्ट पण नाही केलाय.
मग टेस्ट नाही करत, टेस्टच्या आधीच सांगतेस छान झालंय.
पाखरू आहे.
चालले आलाय.
ती ती तो बंद करा, बंद तो.
देवांश,
त्यांना मच्छी दे साधारण.
हा बंद करा.
थोडी.
काटे आहेत.
काटे रे ती. अरे.
बस.
आशूला बोलवायचं ना.
कैरी.
देवांश,
ते पण इथून गेलची
ती हे करते ना.
ह्याला झोप आली आहे. कशी झाली आहे
नाही. काय साफ केलं?
होत आहे.
बिर्याणी? कशी झाली आहे?
सुरी नको धर.
What is this behaviour?
Edit करून ह्याचा व्हिडिओ करून काढून टाक मला.
कवळं गाडी सगळं चांगली.
तो गाईज, असा होता आमच्या गावी आम्ही जो जेवणाचा प्लॅन केला होता, त्याचा एकंदरीत व्हिडिओ हा असा आहे. म्हणजे जेवण बनेपर्यंत सगळे मुलं बाहेर जाऊन अंताक्षरी खेळत होते. त्यामध्ये माझे मोठे काका पण त्यांच्यासोबत एकदम असे लहान बनून त्यांच्या कलाने त्यांच्यासोबत खेळत होते. तर एक अशी एक एन्जॉयमेंट चालू होती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि कमेंट करून मला तुम्ही सांगा की तुमच्या गावी म्हणजे गेल्यावरती तुम्ही कसं काय एन्जॉय करता, काय काय करता. बाकी भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा.